सोशल मीडियावर स्टंटचे अनेक व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. लोक रस्त्यावर भयानक स्टंट करताना दिसतात. काही लोक तर स्टंटच्या नादात आपला जीवही धोक्यात टाकतात. सोशल मीडियावर तुम्ही आज अनेक स्टंटचे व्हिडिओ पाहिले असेल, पण हा एक व्हायरल व्हिडिओ पाहून तुम्हीही डोक्याला धराल. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. गाडी ही रस्त्यावर चालवण्यासाठी असते, पण काही तरुणांनी स्टंट करण्याच्या नादात थेट मर्सिडीज एस यू व्ही बीचवर आणली आणि मग पुढे जे काही घडले ते तुम्हालाही या व्हिडिओत दिसेल. हा व्हायरल व्हिडिओ गुजरातच्या Surat शहरातील डुमास बीचवरील आहे. कायद्याने किनाऱ्यावर वाहन चालवणे बंदी आहे, पण तरीसुद्धा काही तरुण नियम मोडत चारचाकी गाडी बीचवर घेऊन आले. त्यांनी काही स्टंट करण्याचे प्रयत्न केले, पण पुढे जे काही घडले त्याचे त्यांनी स्वप्नातही विचार केला नसेल. त्यांची महागडी गाडी चक्क वाळूत अडकली, त्यामुळे गाडीची हालचालही होत नव्हती. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या काही लोकांनी या घटनेचा व्हिडिओ शूट केला, जो सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन तरुण धो धो पावसात मर्सिडीज एस यू व्ही गाडी वाळूतून बाहेर काढण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असताना दिसत असेल. सागर पटोलिया या एक्स युजरने शेअर केलेल्या या व्हिडिओवर अनेक युजर्सने प्रतिक्रिया दिल्या आहे. काही युजर्सने हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केलेला आहे. एक युजर म्हणतो की यांच्यावर असंच व्हायला हवं, तर एका युजरने लिहिलं आहे, या मूर्ख लोकांवर कारवाई झाली पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटते तुम्ही पण नक्की comment करून नक्की कळवा.